मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम आणि छोटेखानी आडोशी गावात विलास कचरू गांगुर्डे हे बौद्ध कुटुंब वास्तव्य करून राहत आहे. परंतु प्रसारमाध्यम किंवा कोणतीही माहिती मिळण्याचा अभाव असताना देखील गांगुर्डे यांचा मुलगा संदेश याने अथक परिश्रम घेऊन भारतीय सैन्य दलात महार बटालियनमध्ये आपली वर्णी लावून घेतली आहे. त्याची ही देशभक्ती पाहून बौद्ध समाज बांधवांसोबतच संपूर्ण गावाने संदेशला शुभेच्छा देत अक्षरशः महोत्सव साजरा केला आहे. संदेश गांगुर्डे यांनी मध्य प्रदेशमधील सागर महार रेजिमेंट सेंटर येथे 22 मार्च ते 3 डिसेंबर दरम्यानच्या 9 महिन्यात कठोर परिश्रम घेऊन प्रशिक्षण घेतले आहे. सिक्कीम येथे 18 मार्च रोजी जनरल ड्युटी पोस्टवर देशसेवेसाठी आता तो रुजू होणार आहे. बाहेरचे जग पाहिले नसतानाही एका अशिक्षित कुटुंबाने आपल्या मुलाला देशसेवेसाठी पाठवण्याचे धाडस करणे हे इतरांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. ही कौतुकास्पद बाब आहे आणि अशिक्षित कुटुंबातून स्वतःच्या प्रयत्नातून ही संधी मिळवणे यासारखे दुसरे भाग्य नाही, असे मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ यांनी सांगितले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे व ही बाब लक्षात घेऊन संदेशने स्वतःच्या मेहनतीवर भारतीय सैन्य दलात भरती झाला आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे, असे मोखाडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनी सांगितले आहे. कार्यक्रमासाठी भाऊराव गांगुर्डे, रेल्वे गार्ड, ईश्वर गांगुर्डे, समाजसेवक प्रकाश दोंदे, पालघर जिल्हा संपादक चंद्रकांत गांगुर्डे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. जिजाऊ संघटना मोखाडा तालुका उपाध्यक्ष संजय साळवे, महेंद्र उबाळे, विस्तार अधिकारी बाळू गांगुर्डे, सरपंच बाळू घाटाळ, संतोष घाटाळ, उपसरपंच जाधव, अनंता पाटील, मंगेश दाते, नितीन जाधव व सर्व पंचक्रोशीतील नातेवाईक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
आता बऱ्याच मान्यवरांनी सुरुवातीला बोलल्यानंतर लास्टला काही शिल्लक राहत नाही, ते माझ्या नशिबात आलं, चांगली गोष्ट आहे. तर मी खास शुभेच्छा देण्यासाठीच आलो. मला गर्व आहे की आम्ही, माझा भाऊ, आमच्या पूर्ण गांगुर्डे फॅमिलीतला प्लस सगळ्या नातेवाईकातला मधला एक पहिल्यांदा आमचा एक योद्धा कुठेतरी निर्माण झाला. त्याच निमित्ताने सर्व योद्धे आणि सर्व करिअरमध्ये सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. आणि करिअरमध्ये आज आपलं सगळे लोक जात आहेत, पण देशाची सेवा करण्यासाठी मात्र जाणाऱ्यांची संख्या कमी असते. पण आज हालाकीचे दिवस काढणारे आमचे काका, आज मी म्हणत नाही आर्थिक त्याच्यामध्ये असलं तरी असेल, पण जी देशाची सेवा करण्यासाठी जे प्रतिनिधित्व जे आपल्या गांगुर्डे परिवाराकडून गेलं, तर म्हणून संदेशला खूप खूप शुभेच्छा देतो. खूप यशस्वी होणार, खूप पुढे जाणार, आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत. तुला आशीर्वाद देण्यासाठी तयार आहोत आणि असेच आपले सगळे बंधू या देशसेवेसाठी गेले पाहिजे. आज सेवा श्रमदान करायला कोणी जात नाही, देशाची सेवा करण्यासाठी जावं लागतं आपल्याला आणि हे जाण्याचं श्रेय मिळणार आहे. जसं आता सगळे मान्यवरांनी सांगितलं की आज कुठेतरी आडोशी ग्रामपंचायत किंवा तालुक्या नव्हे तर आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यातून एक प्रतिनिधित्व आपल्या भागातून तालुक्यातून जात आहे आणि ते जात आहे तर देशाची सेवेसाठी, आपल्या संरक्षणासाठी जाणार. आपण झोपणार ते जागणार, ही परिस्थिती आहे. आजच्या मितीला तिथपर्यंत जाणं फार मोठं आहे, भाग्याची गोष्ट आहे. हे लढणं आणि रडणं हा मोठा त्याच्यातला फरक आहे. म्हणून म्हणतो आपण की जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी एकतर यशस्वी होण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी कराव्या लागतात आणि त्या दोन गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतात. एक तर पुण्यकर्म आणि चांगलं कर्म आणि पापकर्म, या दोन गोष्टी आहेत. तर म्हणतात ना की लहान बाळ जेव्हा जन्माला येतं तर ते रडतं तर सगळेजण हसतात, बरोबर ना? सगळ्यांना आनंद होतो की मला बाळ जन्माला आलं. तीच वृत्ती झाली पाहिजे की ज्या वेळेस ती व्यक्ती जेव्हा जाते त्यावेळेस सगळेजण रडले पाहिजे, जे हसतात तेच लास्टला रडले पाहिजे. असं माणसाचं कर्तृत्व असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मी माझ्या भावाला शुभेच्छा देतो आणि त्याला आशीर्वाद देतो की खूप खूप पुढं जावं, देशाचं संरक्षण करावं, जबाबदारीने संरक्षण करावं. आणि हे फक्त एवढं घडण्यासाठी पुरेशी मेहनत फार असते. ही मेहनतीमध्ये तो आज पुढे गेलेला आहे. आम्हाला आनंद आहे सर्व. आम्ही 2-3 दिवसापासून त्याच्यात जसं आम्हाला कळालं तसा खूप आनंद झाला आणि खूप खूप शुभेच्छा देतो तुला, खूप यशस्वी हो बाळा.
हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच आज त्या बापाला खूप आनंद वाटत असेल की माझा मुलगा आज जवान झाला आणि आपल्या देश सेवेसाठी सीमेवरती जाणार आहे आणि देशाची सेवा करणार आहे. बघा, गर्वाने छाती फुगते नुसती बापाचीच नव्हे तर आपल्या ह्या सगळ्या नातेवाईकांची गर्वाने छाती फुगलेली आहे आज. सर्वात महत्वाची गोष्ट अशी सांगायची आहे, खरंच त्याच्याकडून शिकण्यासारखं असं आहे, परिस्थिती अतिशय हलाखीची आणि त्या हलाखीच्या परिस्थितीमधून आज तो सीमेवर गेलेला आहे, जवान झालेला आहे, सैनिक झालेला आहे, महार बटालियन तो हजर होणार आहे. बघा किती आनंदाची गोष्ट आपल्या तालुक्यासाठी. मला तर असं वाटतंय, म्हणजे एका जातीबद्दल जर बोलायचं गेलं, म्हणजे आता समजा आमच्या जातीबद्दल, बौद्ध समाजाबद्दल जर बोलायचं झालं तर हा पहिला व्यक्ती असेल भाग्यवान आहे. गांगुर्डे कुटुंबाचं त्यांनी आज नाव रोशन केलेलं आहे आणि यापुढेही तो नाव असंच रोशन करणार आहे. आणि त्याच्या पावलावर पावलं ठेवून आपल्या सर्व मुलांनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे, त्याच्याकडून आपण टेक्निक घेतला पाहिजे. तू काय केलंस, कसं केलंस हे मुलांनी विचारलं पाहिजे. नुसतं मुलं घाबरतात, मी सैनिक झालो, सीमेवर गेलो आणि सीमेवर गेल्यावर मग काय झालं, मग आई वडील सुद्धा घाबरतात. परंतु तसं न करता आज जवान जर झाला तर बघा देशामध्ये आज अशी परिस्थिती आहे, तुम्ही त्या सीमेवरती गेल्याच्या नंतर तिथे एक वेगळा आनंद मिळतो आपल्याला. अशी आपली छाती फुगते की मी आज देशाची सेवा करण्यासाठी इथे आहे. मगाशीच वाघ साहेबांनी सांगितलं, तिथं पावसाचा विचार केला जात नाही, तिथं बर्फाचा विचार केला जात नाही, तिथं उन्हाचा विचार केला जात नाही. आणि अशा ठिकाणी आपले हे सैनिक आपली सेवा करण्यासाठी तिथे सीमेवर असतात आणि आपण इथं आनंदामध्ये असतो सगळेजण, आणि ते तिथं जीवन मरणाच्या त्या दारामध्ये बसलेले असतात. आणि अशा सैनिकांना आपण खरंच सलाम ठोकला पाहिजे. आणि त्यांच्यासाठी बघा, बरेच मंडळी बोलण्यासाठी आहेत, परंतु एक छोटीशी मी तुम्हाला गोष्ट सांगतो, भाग्यवान कसा असतो.
असं गर्वाने आणि नंतर संजय बरोबर आपल्या तालुक्यातील इतरही 2-3, बरोबर ना, मोखाड्यातले इतरही 2 मुले त्या ठिकाणी सैनिक म्हणून झालेले आहेत, त्यांच्याकडेही मला जायचं आहे. परंतु खरोखर मनापासून एक अभिमान, गर्व वाटला. शेवटी आपल्या तालुक्यातल्या, आपल्या जवळचा, आपल्या सानिध्यातला माणूस ज्यावेळेस सैनिक होत असेल, याच्यासारखा आनंद, अभिमान, स्वाभिमान प्रत्येकालाच वाटतोय. आणि म्हणून या तालुक्याचा एक जबाबदार नागरिक म्हणून मला मनापासून तुझा अभिमान आहे, तुझं कौतुक केलं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून भविष्यात तुमच्या ज्या सैनिकांमध्ये ज्या काही पदोन्नत्या असतील या सगळ्या पदोन्नत्या तू घेऊन आपल्या तालुक्याचं, गावाचं, आई वडिलांचं नाव रोशन करावं अशी एक तुला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि तुझ्या भावी वाटचालीसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. एवढी शुभेच्छा या निमित्ताने देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.